अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणमध्ये सत्ताबदलाची शक्यता वर्तवली आहे. इराणला पुनरुज्जीवित करण्याच्या इराणच्या सध्याच्या नेतृत्वाच्या क्षमतेवरही त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. जर सध्याची इराणी राजवट इराणला पुन्हा महान राष्ट्र बनवू शकत नसेल तर सत्ताबदल का होऊ नये, असा प्रश्न त्यांनी समाजमाध्यमांवरून उपस्थित केला आहे. तर अमेरिकेला गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा इराणनं दिला आहे. दरम्यान इराण आणि इस्रायलचे परस्परांवर क्षेपणास्त्र हल्ले सुरूच आहेत. अमेरिकेनं इराणमधील अणुप्रकल्पांवर केलेल्या हल्ल्यानंतर इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अराघची रशिया दौऱ्यावर आहेत. राष्ट्राध्यक्ष पुतीन यांची भेट घेऊन त्यांना सद्यस्थितीची ते माहिती देणार आहेत. इंग्लंडचे पंतप्रधान कियर स्टारमर यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली आहे. इराणबरोबर चर्चेच्या आणि शाश्वत उपाय शोधण्याच्या गरजेवर दोन्ही नेत्यांनी भर दिला. दरम्यान ऑस्ट्रेलियाचे परराष्ट्रमंत्री पेन्नी वॉंग यांनी अमेरिकेच्या इराणवरील हल्ल्याला पाठिंबा देत दोन्ही देशांमधील तणाव कमी करण्याची आणि चर्चेची अपेक्षा व्यक्त केली आहे. इराणला अण्वस्त्र विकसित करण्याची परवानगी देता येणार नाही, असं त्यांनी कॅनबरा इथे पत्रकारांशी बोलताना सांगितलं.